हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू. त्यासाठी साहित्य गूळ, तीळ आणि शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घेतलेत. आता आपल्याला तीळ भाजायचे ते. आता आपण गरम झाले, भाजून घेऊ. जास्त भाजायचे नाही, तर जास्त जर तीळ भाजले ना तर मग कडवटपणा येतो त्याच्यात. आपले तीळ आता भाजले तर आपण काढून घेऊ. थोडं तेल टाकून घेवायचे, लाडूला अशी चमक येते. तेल टाकून घेऊ आपण. गुळ वितळूपर्यंत आपण शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडंसं याच्यात पाणी टाकू. आता शेंगदाणे बारीक करून झाले तर त्याच्यात आपण थोडंसं पाणी टाकू, 2 चमचे.
झालं टाकायचं काम.
झालं, आता आपण ह्याच्यात पाणी घेतले वाटीत. आपण बघू झाले का कसं. जास्त कडक पण करायचे नाही. जास्त कडक केलं ना मग खाताना लाडू कडक लागतात. आता हे थंड झाले की बराबर होती. गोळी झाली. आता आपण गॅस बंद करून टाकू. याच्यात आपण तीळ टाकून घेऊ आता. तिळाचा कुट्टा टाकून घेऊ.
आपण आता हे आप्पे पात्राच्या साहाय्याने लाडू बनवणार आहे. आपण आता याला तेल लावून घेऊ. तेल लावायची गरज नाही, तरी पण गुळामुळे एखाद्या वेळेस चिकटलं अशी तेल लावून घ्यायची. हाफ लाडू म्हणून गोल गोल होत नाही तर हाफ हाफ लाडू. त्याच्यामध्ये याला आपण तेल लावून घेऊ. आपलं आता हे व्यवस्थित झाले. आता आपण त्याच्यात टाकून घेऊ. आपल्याला असं इडली पात्र टाकून घ्यायचं. त्याच्यात टाकून घेतलं गॅस. त्याच्या साहाय्याने आपण दाबून घेऊ आता व्यवस्थित. सेट झाले. आपण हे काढून घेऊन सर्व करू. अशी पटकन निघते त्याच्यातून, अशी काढायची आणि असे लाडू तयार होते. हाताला चटके नको, काय नको, असे हाफ लाडू तयार करायचे. चला, आपले तिळगुळाचे शेंगदाण्याचे लाडू तयार झाले. आता आपण सर्व करू. तर आईच्या किचनमध्ये तिळाचे लाडू तयार झाले. असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.